नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या पुणे हायलाइटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. वाहतूक कोंडी आणि वाढते गुन्हेगारीवर सुप्रिया सुळेंची पुण्यात प्रतिक्रिया. मुद्रांक शुल्क माफीच्या सर्व प्रकरणाची आता सखोल तपासणी होणार. पथविक्रेत्यांच्या हक्कासाठी मनपा मुख्यालयासमोर भव्य आंदोलन. आणि दौंडला जाणाऱ्या ट्रेनच्या धडकेत 3 तरुणांचा जागीच मृत्यू. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. पुण्यातील वारजे आणि नवलेपूल परिसरातील भीषण वाहतूक कोंडीबाबत खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रशासनावर नाराजी व्यक्त केली आहे. या परिसरात नागरिक प्रचंड त्रस्त आहेत. पाणी, कचरा आणि कोंडी यांचं योग्य व्यवस्थापन दिसत नाही. अनेक मार्ग सुचवले पण अंमलबजावणी होत नाहीये, हे दुर्दैव आहे, अशी टोलेबाजी सुप्रिया सुळे यांनी पाहणीनंतर केली आहे.
गोष्टीचा अर्थातच आपण जाहीर निषेधच केला पाहिजे. त्याची पारदर्शक तातडीने इन्क्वायरी झाली पाहिजे आणि त्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे आणि ही प्रवृत्ती आपण ठेचून काढली पाहिजे. आणि महिला आणि मुलांची सुरक्षितता ही आपल्या सगळ्यांचीच आणि त्याहून सरकारची जास्त जबाबदारी आहे. आपण बघताय महाराष्ट्रामध्ये आणि त्यातून पुणे जिल्ह्यामध्ये प्रचंड वाढ होताना आपल्याला या क्राईममध्ये दिसते आणि हा माझा डेटा नाही, भारत सरकारचा डेटा सांगतोय. त्याच्यामुळे हा विषय अतिशय चिंताजनक आहे.
ताई, पुण्यातला जो जमीन व्यवहार आहे त्या जमीन व्यवहार प्रकरणी आज राजेंद्र मोठे समितीचा अहवाल.
पौड रस्त्यावरील भुयारी मार्गामध्ये देवी देवतांच्या टाईल्स लावून परिसराला पवित्र स्वरूप देण्याचा प्रयत्न महानगरपालिकेकडून करण्यात आलाय. परंतु या ठिकाणी अनेकदा दारुड्यांकडून दारू पिणं तसेच काही नागरिकांकडून उघडपणे लघुशंका केली जाणं असे प्रकार सातत्याने घडतायत. त्यामुळे हिंदू देवतांचा अपमान होत असून स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. तर याच वाढत्या गैरप्रकाराविरोधात आणि देवतांचा होत असलेला अनादर थांबवण्यासाठी आज सकल हिंदू समाजाच्या नेतृत्वाखाली तसेच सर्व पक्ष प्रतिनिधींच्या सहभागातून बावधन कोथरूड क्षेत्रीय कार्यालयाबाहेर तीव्र आंदोलन करण्यात आलंय.
आज आपण आहोत कोथरूड या भागात आणि या ठिकाणी कोथरूडच्या भुयारी मार्गाची एक अत्यंत दयनीय परिस्थिती आहे. या ठिकाणी त्यांनी भुयारी मार्गात देवी देवतांचे फोटो त्यांनी ज्या टाईल्सवर लावले आहेत. यामुळे तिथे अत्यंत त्या ठिकाणी अनेक घाणेरडे प्रकार होत आहेत. तिथे अक्षरशः लोकांनी तिथे थुंकलेलं आहे. यामुळे तिथे धार्मिक भावना या ठिकाणी भडकल्या आहेत. आता आपल्यासोबत काही कोथरूडकर आहेत, सकल हिंदू समाज सुद्धा आणि सर्व पक्षीय आहेत. या ठिकाणी एक यांनी आता कोथरूड या ठिकाणी जे क्षेत्रीय कार्यालय आहे कोथरूड बावधन या ठिकाणी आंदोलन करतात. नेमकं काय त्यांची मागणी आपण जाणून घेऊया.
जो करोडो रुपयांचा निधी वापरून जो भुयारी मार्ग बांधलेला आहे त्यामध्ये त्यांनी कोथरूड दर्शनची थीम आहे. त्यामध्ये आमचं ग्रामदैवत असेल किंवा शिवाजी महाराज, भगवा, अजून हनुमान सारखे जे देवी देवता आहे त्यांची विटंबना करण्यात आली आहे. सगळं त्यांचं काम आहे ते सगळं साफ करणं. त्या ठिकाणी लघु शंका करतात काही मद्यपी दारू पिऊन आमच्या महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो. पण हे वारंवार आमच्या हिंदू धर्माला डिवचतात. त्यामुळे आज त्यांना वठणीवर आणण्यासाठी हे मोर्चा आम्ही आंदोलन घेतलेले आहे. जर 3 दिवसाची आम्ही तारीख दिलेली आहे, 3 दिवसात ते जर नीट केलं नाही तर ह्याच्यापेक्षा डेंजर दुसरा खूप मोठा मोर्चा सकल हिंदू समाजातर्फे आम्ही या ठिकाणी काढू.
अशा प्रकारची टाईल्स लावणं गरजेचं आहे का भुयारी मार्गात?
नाही, आता जय भवानी जय शिवराय. आता आपण जे आंदोलन करतो ह्याच्या जे त्यांनी आता मूर्तीचे लावलेले आहेत त्यांनी, तर त्या त्या संदर्भात ते लावणे उचित नाही. त्यांच्या घरात पाहिजे आपल्याला, हे बाहेर लावून उपयोग नाहीये. तसेच त्याच्यामध्ये आता आपले जाणारी लहान मुलं असतील, वयोवृद्ध असतील, महिला असतील, यांच्या सुरक्षेचा सगळ्यात मोठा जटिल प्रश्न निर्माण झालेला आहे. तसेच आपल्या हिंदू धर्मांविषयी आपल्या जे आमच्या मनाला जे ठेस पोचली, सगळ्यांच्या मनाचे ठेस पोचली आहे, तर तशी न होता प्रशासनाने, पोलिसांनी तसेच प्रशासनिक कॉर्पोरेशननी सगळ्यात जास्त काळजी घ्यायला पाहिजे. यापुढे नाहीतर आपण अजून तीव्र आंदोलन करण्यात येणार आहे.
काय सांगणार, पाहायला गेलं तर भुयारी मार्गाची परिस्थिती अत्यंत बिकट आहे, काय सांगणार यावर? आपण एक व्हिडिओ सुद्धा काढला होता.
ती आत्ता जी हो एक व्हिडिओ केला तीच भुयारी मार्गाने असे अनेक भुयारी मार्ग आहेत की तिथं परिस्थिती तीच आहे की तिथं दारू पिऊन बसणं, महिलांची सुरक्षा, तर CCTV बंद आहेत, काही ठिकाणी CCTV नाही आहेत. जे फोटोंचा विषय आला देवी देवतांचा, त्याची विटंबना तर चालूच आहे, ते दुरुस्त तर अजून केलंच नाही आहे. आत्ताचं आंदोलन तेच आहे की बाबा तुम्ही ते दुरुस्त अजून का नाही केलं? आता आम्ही आंदोलन केल्यानंतर त्यांना जाग येते का नाही पाहू. जसं 2-3 दिवसात त्यांनी नाही केलं तर ह्याच्यात अजून विद्रोह होईल आणि अजून मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन करणार आहे, एवढंच फक्त सांगतो.
ताई, आपण एक महिला आहे आणि ज्यावेळेस महिला त्या भुयारी मार्गातून जाते त्यावेळेस अत्यंत धोकादायक वातावरण आहे. या ठिकाणी काही महिला आम्हाला भेटल्या होत्या, त्यांनी CCTVची मागणी केली होती, काय सांगणार यावर?
नक्कीच ही यंत्रणा राबवली पाहिजे, कारण महिलांचा प्रश्न हा फार मोठा धाब्यावर बसलेला आहे. अखंड भारतामध्येच आपण पाहतो एकूण काय परिस्थिती आहे महिला सुरक्षेची, तर ही अत्यंत गंभीर बाब आहे की आपण तिथून कसे जाणार. म्हणजे पुरुषासारखा पुरुष जर तिथून जाताना 10 विचार करू शकतो, तर महिलेचं तर काय, महिला सबलीकरणवर हा विषय येतोच. आणि जर ही यंत्रणा व्यवस्थितरित्या राबवली गेली तर सगळ्यांचाच म्हणजे तिथे फायदा आहे. तर मग यावर नक्कीच आपल्या यंत्रणेने आणि प्रशासनाने विचार करावा अशी आमची ठोस मागणी आहे.
पाहायला गेलं त्या भुयारी मार्गात काही दारुडेही बसतात आणि काही लघुशंकाही केली जाते, काय सांगणार यावर?
प्रशासनाचं बिलकुल दुर्लक्ष आहे. आज एवढं मोठं बजेट आपल्या पुणे महानगरपालिकेकडे आहे, तर तुम्ही संपूर्ण शहर पाहिलं, शहरामध्ये तीच स्थिती आहे, अस्वच्छता पसरलेली आहे. कोथरूडसारख्या ठिकाणी आज एवढं मोठं पुण्यानंतर कोथरूडचं नाव येतं, पुण्याचाच एक भाग म्हणून, तर कोथरूडमध्ये एवढी अस्वच्छता आहे. जर तुम्ही पुणे महानगरपालिकेचा लोगो जरी पाहिलात तर महानगरपालिका तो लोगो टाकताना वर नाही लावत, काही काही वेळेला खाली लावते, त्यावेळेला सुद्धा विटंबना होते. मग हे कोणाचं डोकं आहे? ते महानगरपालिकेने हे डोकं लावून जरा गोष्टी केल्या पाहिजे ना. आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये देवी देवतांची विटंबना होते, त्यांचे फोटो लावले जातात, भगवा आपला असेल त्याची विटंबना होते. महानगरपालिकेचं एवढं करोडो रुपयाचं बजेट जातं कुठं, कोण खातंय ते? आणि महानगरपालिका म्हणते आमच्याकडे पुरेसं मनुष्यबळ नाहीये. मग तुम्ही घ्या ना, तुम्हाला कोणी अडवलंय का? आज तुम्ही पुणेकरांकडनं भरमसाठ तुम्ही टॅक्स घेता, भरलं नाही तर त्यांच्यावर अजून त्यांना टॅक्स लावता, व्याज लावता तुम्ही त्याच्यावर. मग तुम्ही किमान ते द्या ना आम्हाला, सुविधा तरी द्या ना. आज पाण्याचं समस्या आहे पुणे महानगरपालिकेकडनं, खड्ड्यांचं आहे, रस्त्याचं आहे, झाड पडतायत, लॅम्प बंद आहेत, डिवायडर खराब आहेत, लाईटी जातात वारंवार.
कोथरूडकरांनी, पुणेकरांनी दुसरं काहीतरी शोधावं का जागा, तिथे जाऊन राहायचं का? आज कोथरूड सारख्या ठिकाणी एवढी गंभीर समस्या झालेली आहे. पुणे महानगरपालिकेचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे, यांचा आम्ही तीव्र धिक्कार करतो.
पाहायला गेलं तर भुयारी मार्गात देवी देवतांच्या तुटलेल्या टाईल्स आपल्याला आढळल्या. काय सांगणार यावरून, काय महानगरपालिकेला इशारा देणार?
आता जवळजवळ 2 आठवडे झाले, तेव्हाच त्यांना जाग का ना आली महानगरपालिकेला? आता सर्व पक्षांनी तर बोललेलेच आहेत, आता मला बोलायला सुद्धा लाज वाटते. ह्या अधिकाऱ्यांना कशी लाज वाटत नाही? त्यांनी त्याच दिवशी लगेच काढायला पाहिजे. आम्हाला आंदोलन करायची वेळ पण आली नव्हती पाहिजे त्यांनी. आता हे जर 2 दिवसात त्यांनी नाही केलं तर खूप तीव्र आंदोलन करण्यात येणार.
पाहायला गेलं तर अधिकारी वर्ग कोणाच्या सांगण्यावरून काम करतो का?
असं तर आम्हाला वाटतंय की कुणाच्या सांगण्यावरून आणि प्रायव्हेट त्यांच्या PAच्या गाड्यावरनं ठेकेदारांचे ठेकेदार फिरतायत किंवा अधिकारी फिरतायत, त्याचा बी आम्ही जाब विचारणार आहे या संदर्भात. बाकीच्या याला तुम्हाला वेळ आहे, पण सर्वसामान्यांचे प्रश्न तुम्हाला सोडवायला वेळ नाहीये.
पाहायला गेलं तर या ठिकाणी समस्त हिंदू समाज आणि सर्व पक्षांनी या ठिकाणी आंदोलन केले होते आणि यावेळेस त्यांनी मागणी केली की येत्या 2 ते 3 दिवसात जर तिथे दुरुस्ती केली नाही तर खूप मोठे आंदोलन उभारू. आता नेमकं पाहायला गेलं तर आता महानगरपालिका या आंदोलनाकडे कशा रीतीने पाहते? न्यूज अनकटसाठी मी दिनेश वडणे, धन्यवाद.
शिरूरमध्ये 82 ओसाड जागा शेतीक्षम झाल्याने जंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे आणि बिबट्यांची संख्या वाढली आहे. तर ऊसतोडीच्या काळात हल्ल्यात वाढ होत असल्यानं वनमंत्री गणेश नाईक यांनी युद्ध पातळीवरील मोहिमेची घोषणा केली आहे. तर बिबट्या पकडण्यासाठीचे 200 पिंजरे वाढवून 1000 केले जाणार आहेत. तर AI कॅमेरे व सायरन सिस्टम बसवून बिबट्या दिसताच अलर्ट दिला जाणार आहे. तर पुण्यासाठी 11 कोटींची यंत्रणा तयार होणार असून अहिल्यानगर आणि नाशिकमध्येही अशीच व्यवस्था उभी राहणार आहे.
हा पकडण्याचा प्रकार आहे. आता सॅटेलाइटच्या माध्यमातून आर्टिफिशियल इंटेलिजन्स या माध्यमातून काही ट्रॅप कॅमेरे लावले जाणार आहेत आणि साधारणपणे 1 किलोमीटर अंतरावर एक 1.25 लाख रुपयाचा एक यंत्र तो लावला तर एका गावाला जसं बिबट्या तिथे आला किंवा ऑटोमॅटिकली त्या ठिकाणी सायरन वाजणार आहे आणि त्या सायरन वाजल्यानंतर लोक अलर्ट होतील. आता पूर्वी वीज रात्री दिली जायची, ते ह्या पुणे जिल्ह्यामध्ये आणि आता अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना वीज दिवसा म्हणजे सकाळी 7 ते संध्याकाळी 7च्या अगोदर वीज देण्यात आलेली आहे. लोकांना सतर्क करण्याची भूमिका वन खात्याने घेतली, पोलीस खाते मदत करते, रेव्हेन्यू डिपार्टमेंट मदत करते. एकूण आता पुणे जिल्ह्याकरता 11 कोटी रुपयाची यंत्रणा उभी केलेली आहे. त्यांना गाड्या, ते स्टिक्स त्यांना दिलेले आहेत.
ड्रोन दिलेले आहेत. तशाच प्रकारची अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये तशी तरतूद करण्याकरता माननीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना मी स्वतः मित्र म्हणून सूचित केलेला आहे.
राज्यात कुठंच एकत्र न आलेली ठाकरे आणि शिंदेची शिवसेना चाकणमध्ये एकत्र आली आहे. शिंदे शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मनीषा सुरेश गोरे यांचा अर्ज भरायला स्वतः ठाकरेंचे स्थानिक आमदार बाबाजी काळे आणि शिंदेचे आमदार शरद सोनवणे उपस्थित होते. तर या निमित्तानं बोलताना बाबाजी काळे यांनी म्हटलंय की खेड आळंदीचे दिवंगत आमदार सुरेश गोरेंच्या पक्षात ही पहिली निवडणूक पार पडतीये. त्यांच्या पत्नी चाकण नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी उभ्या राहिल्यात. अशा प्रसंगी राजकारण बाजूला ठेवून दिवंगत आमदार गोरेंना आदरांजली म्हणून आम्ही केवळ नगराध्यक्ष पदासाठी मनीषा गोरेंना पाठिंबा दिलाय. त्यामुळे ही युती म्हणता येणार नाही. पण उद्धव ठाकरे असो व संपर्क प्रमुख सचिन अहिर यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याच्या सूचना दिल्यात. पुणे शहरातील पथविक्रेत्यांच्या प्रलंबित प्रश्नावर तोडगा काढण्याच्या मागणीसाठी आज पुणे महानगरपालिकेच्या मुख्य इमारतीसमोर पथारी व्यवसायी संस्था पुणे मर्यादित यांच्या पुढाकाराने भव्य आणि शांततापूर्ण आंदोलन करण्यात आलंय. संस्थापक अध्यक्ष तसेच ज्येष्ठ कामगार नेते डॉक्टर बाबा आढाव यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या आंदोलनात शहरभरातील पथविक्रेते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तर पथविक्रेत्यांचे हक्क, व्यवसायासाठी आवश्यक परवाने व ओळखपत्राचे वितरण, झोनिंगची अंमलबजावणी तसेच पुनर्संवर्धनासंबंधीचे मुद्दे अनेक महिन्यांपासून प्रलंबित होते. तर शासनाने तातडीने हस्तक्षेप करा अशी मागणी या आंदोलनातून करण्यात आली आहे. या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्या. जैन बोर्डिंग प्रकरणावरून केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांना लक्ष्य केल्यानंतर पुण्यात भाजप, शिवसेना शिंदे या महायुतीतील मित्र पक्षांमध्ये विसंवाद निर्माण झाला असताना आगामी पुणे महापालिकेच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे पक्षाने स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केल्याचं सांगत धंगेकर यांनी भाजपला पुन्हा खुलं आव्हान दिलंय. महापालिका निवडणुकीत भाजपने मिशन 125चा नारा दिला असून धंगेकर हे प्रमुख अडथळा ठरण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर महापालिका निवडणुकीत सर्व 165 जागांवर उमेदवार उभे करण्यासाठी तयारी करण्यात येत असल्याचंही स्पष्ट करण्यात आलंय. राज्यात नुकत्याच उघडकीस आलेल्या पुण्यातील जमीन गैरव्यवहार प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलाय. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागानं यापुढे मुद्रांक शुल्क माफी मिळालेल्या प्रत्येक प्रकरणाची सखोल तपासणी करण्याचे आदेश दिलेत. तर महसुलाचा महत्त्वाचा स्रोत असलेल्या मुद्रांक शुल्कातील गैरवापर रोखण्यासाठी विभागाने आता कडक पाऊल उचललं असून सहनोंदणी महानिरीक्षक राजेंद्र मुठे यांनी राज्यातील सर्व दुय्यम निबंधक कार्यालयांना या संदर्भात स्पष्ट निर्देश दिलेत. तदस्थ नोंदणी दरम्यान जेथे जेथे शुल्क माफी किंवा सवलत देण्यात आली आहे त्या सर्व प्रकरणाची स्वतंत्रपणे पडताळणी करणं बंधनकारक करण्यात आलंय. भूमकर पूल परिसरात अपघातांची मालिका थांबण्याचं नाव घेत नाहीये. आज पुन्हा एकदा 4 ते 5 वाहनांचा चेन ॲक्सिडेंट झाल्यानं परिसरात खळबळ उडाली. भूमकर चौकाजवळ कंटेनरने मागून येऊन थार, एर्टिगा आणि पिकअप व्हॅनला जोरदार धडक दिली आहे. अपघातात वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून सुदैवानं कोणतीही जीवितहानी किंवा गंभीर दुखापत नाहीये. तर कंटेनर आणि चालकाला ताब्यात घेऊन वैद्यकीय तपासणीसाठी पाठवले असल्याची माहिती मिळते. पुणे शहरात गेले 2 दिवसांपासून किमान तापमानात मोठी घट झाली आहे. त्यामुळे थंडीचा कडाका वाढला असून पुढील 2 ते 3 दिवसात तापमान कमी जास्त होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर शहरात पहाटे आणि रात्री थंडीची तीव्रता अधिक आहे. तर दिवसा सूर्यप्रकाश असला तरी हवेत गारवा टिकून असल्यानं थंडीची जाणीव हुडहुडी कायम आहे. पुण्यातील मांजरी रेल्वे स्थानकाजवळ भीषण अपघात घडलाय. पॅसेंजर रेल्वे गाडीच्या धडकेत 3 तरुणांचा जागीच मृत्यू झाला असून काल रात्री 8 वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. तर मृत्यू झालेले तीनही तरुण हडपसर भागातील होते. तर पोलिसांनी त्यांचे मृतदेह ससून रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवलेत. तर हडपसर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार काल रात्री 8 ते 8:30 वाजेच्या दरम्यान ही घटना घडली आहे. या बातमीसह पुणे हायलाइटमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.